Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Chavadi न्यूजच्या viral video या सदरामध्ये हार्दिक स्वागत. वाद्याच्या तालावर नवरा नवरीने धरला ठेका अन लग्नात वरमाला घालण्याची अशी पद्धत तुम्ही कधी पाहिली नसेल. जाणून घेऊया या viral video बाबतीत सविस्तर. सध्या सोशल मीडियावर साखरपुड्यापासून ते लग्नापर्यंत अनेक व्हिडिओ ट्रेंड होताना दिसत आहेत. सध्या एका लग्न समारंभाचा असाच एक व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला आहे. हा व्हिडिओ एका लग्न समारंभातील असून त्यातील नवरा नवरीच्या कृतीमुळे सर्वच जण अवाक झाले आहेत. लग्नात शक्यतो नवरा नवरी दोघेही मान खाली वाकवून एकमेकांना वरमाला घालताना दिसतात. काही वेळा वरमाला घालताना नवरा नवरीला वर उचलून घेतले जाते, पण viral व्हिडिओत नवरा नवरीचा वरमाला घालण्याचा एक अनोखा आणि तितकाच भन्नाट प्रकार पाहायला मिळतोय, जो आता तुम्ही स्क्रीनवरती बघताय, जो पाहताना तुम्हालाही भारी मज्जा येईल. उद्योगपती हर्ष गोयंका यांनी लग्नात वरमाला घालण्याच्या अनोख्या पद्धतीचा हा व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यामधील वरमाला घालण्याची पद्धत तुम्ही पण पहिल्यांदाच पाहिली असेल. हर्ष गोयंका तुम्हाला माहीतच असतील. हर्ष गोयंका हे भारतातील प्रसिद्ध उद्योगपती आहेत, ज्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर एका लग्न समारंभातील अनोखा व्हिडिओ पोस्ट केला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही आत्ता समोर पाहू शकता की नवरा नवरी हातात वरमाला घेऊन उभे आहेत. यावेळी त्यांच्या आजूबाजूच्या अनेक वादनकार अगदी तालासुरात ढोल, झांज आणि इतर पारंपरिक वाद्य वाजवत आहेत. या वाद्यांच्या तालावर नवरा नवरी चक्क हातात वरमाला घेऊन नाचतायत. यावेळी अगदी आनंदाने बेभान होऊन नाचत दोघेही एकमेकांच्या गळ्यात वरमाला घालतात. लग्नात वरमाला घालण्याची ही पद्धत क्वचितच तुम्ही कधी पाहिली असेल.
हर्ष गोयंकांनीही लग्नात नवरा नवरीची एकमेकांना वरमाला घालण्याची ही अनोखी पद्धत त्यांना आवडली आहे. त्यांनी हा व्हिडिओ पोस्ट करत कॅप्शनमध्ये लिहिले की लग्नात वरमाला घालण्याची ही आत्तापर्यंतची सर्वात मजेशीर पद्धत आहे. हर्ष गोयंका यांनी लग्न समारंभातील हा मजेशीर व्हिडिओ त्यांच्या एक्स या अधिकृत अकाउंटवर पोस्ट केला आहे, ज्यावर आता लोक वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स करत आहेत. काहींना ही अनोखी पद्धत आवडली आहे तर काहींना हा व्हिडिओ अजिबात आवडलेला नाही. लग्नाचे व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी लोक हल्ली असे प्रकार करतात असं काहींचं मत आहे, तर काहींनी लोकांनी लग्नाचा बाजार करून ठेवला आहे असं देखील म्हटलं आहे. एक मात्र नक्की, व्हिडिओवर एका युजरने अशी देखील प्रतिक्रिया दिली, युद्ध आणि प्रेमात सर्व काही ठीक आहे. दुसऱ्या युजरने लिहिलं की मला वाटतं ते केरळचे आहेत. त्याचवेळी अनेक वापरकर्त्यांनी सांगितलं की लग्नात अशा प्रकारे हार घालणे चुकीचं आहे. एकंदरीतच प्रत्येक व्यक्तीच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया जरी येत असल्या, एक मात्र नक्की की सध्या हा लग्नाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात ट्रेंड होतोय आणि या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात लाईक्स आणि कमेंट्स मिळत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ह्या व्हिडिओ बाबतीत तुमचं मत काय हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.